नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील सर्व वनपट्टेधारक आणि ज्यांनी वनपट्टे मिळावे म्हणून प्रयत्न चालविलेला आहे त्या सर्व बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज वर्तमानपत्रामध्ये नवी दिल्ली येथील अनुसूचित जनजाती आयोगाचे सदस्य अनंतसिंह मौर्य नंदुरबारच्या दौऱ्यावर येत असल्याबद्दलची माहिती आमदार राजेश पाडवी यांच्या मार्फत आलेली आहे. या बातमीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या वनपट्टेधारकांचे प्रश्न प्रलंबित आहे त्या सर्वांनी त्यांच्या कागदपत्रांसह नंदुरबार येथे शिवाजी नाट्य मंदिर या ठिकाणी उपस्थित राहावे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटले आहे की ह्या दावे जे आहेत हे तात्काळ निकाली करण्यासाठी ते निर्णय घेणार आहेत. वास्तविक पाहता वनपट्टेधारकांच्या सुनावणी घेण्याचा अधिकार अनुसूचित जनजाती आयोग नवी दिल्ली यांना कधीच मिळालेला नाही. तो अधिकार त्यांचा नाही, तर तो अधिकार संबंधित महसूल यंत्रणेचा आहे आणि अपील असतील तर ती विभागीय आयुक्तांकडे आहे, त्यांच्याकडे ती नाही. 2005 साली ज्यावेळेस पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब होते त्यावेळेस त्यांनी आणि सोनियाजी गांधींनी वनपट्टे धारकांना वन अतिक्रमितांना वनपट्टे मिळावे यासाठी जो निर्णय घेतला होता त्या निर्णयाची अंमलबजावणी बऱ्याचशा ठिकाणी झाल्यामुळे लाखो वनधारकांना, वनजमिनी धारकांना त्यांचे पट्टे मिळालेले आहे. ज्यांचे प्रश्न प्रलंबित आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून जे न्यायाधिकरण आहे त्यांच्या पुढे त्याच्याबद्दलचे दावे सुरू आहेत. त्यामुळे या भूलथापांना कोणीही बळी पडू नये. या ठिकाणी सुनावणी घेतल्यामुळे किंवा अनुसूचित जनजाती आयोगाच्या सदस्यांकडे कोणतेही कागदपत्र देऊन, पुरावा देऊन आपल्याला जर वाटत असेल की आम्हाला हे वनपट्टे त्यांच्याकडून मिळतील तर ते तसं कधीच होणार नाही. आणि म्हणून सावध राहा, भूलथापांना बळी पडू नका आणि आपल्याला वनपट्टे अनंतसिंह मौर्य यांच्या मार्फत मिळतील असं काही समजू नका. खरं तर जनजाती आयोगाकडे अनेक आदिवासींचे प्रश्न प्रलंबित आहेत, परंतु त्याच्याकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. त्यांच्याकडे दिल्लीमध्ये ठीकसं नीटसं कार्यालय पण नाही. त्यामुळे या भूलथापांना आपण बळी पडू नये असे आग्रहाचं आवाहन आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. आजच नंदुरबार जिल्ह्याचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष दिलीप नाईक साहेबांनी एक मुलाखत दिली. त्याच्यात सांगितलं आहे की आदिवासी आयोगाचे चेअरमन श्री अंतरसिंग आर्य साहेब हे नंदुरबारला येत आहेत आणि त्यांना वन हक्क दाव्याचा कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही. त्याच्याबद्दल मला खुलासा सादर करायचा आहे की आदिवासी आयोग असेल, महिला आयोग असेल, ज्या टायमाला महिलांवर अन्याय होत असेल पण कुठेही दाद मिळत नसेल तर त्यांनी महिला आयोगाकडे जायचं असतं. तो प्रश्न महिला आयोगाने राष्ट्रीय लेवलला घेऊन जायचा असतो. त्याचप्रमाणे आदिवासी लोकांचे काही वनपट्टे आहेत, जे वनपट्टे 40-40, 50-50 वर्ष झालेत, अजूनपर्यंत त्यांच्याकडे काही पुरावे असताना देखील, अजून पण त्या जमीन ताब्यात असताना देखील त्यांना मिळत नाही. ते तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, मग तिथून कलेक्टर ऑफिस, तिथून मग अजून अपीलसाठी विभागीय आयुक्त, एवढ्या ठिकाणी फिरून देखील त्यांच्या ताब्यात जमीन असून देखील, ते कसत असून देखील त्यांना ते मिळत नाही. दोन दोन तीन तीन पिढ्या त्यांच्या गेल्या, मिळत नाही. मग कुठे दाद मागली पाहिजे का त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे? त्यासाठी आदिवासी आयोगाचे राष्ट्रीय चेअरमन आदरणीय अंतारसिंग आर्याजी या ठिकाणी येत आहेत आणि त्यांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे आदेश आहे की आदिवासी लोकांचे काही जुने प्रश्न प्रलंबित आहे 50, 60, 70 वर्षापासून, ते निकाली काढावे, काहीतरी प्रश्न त्यांचे सोडवावे म्हणून त्यांना ह्या ठिकाणी पाठवलेलं आहे. खास करून त्यांच्याकडे आम्ही दोन प्रश्न मांडणार आहे की ज्या आमच्या आदिवासी बांधवांचे वनदावे 50 वर्षापासून, 60 वर्षापासून प्रलंबित आहे, त्यांच्याकडे दंडपाच्या पावत्या आहेत, काही पुरावे आहे की त्यांच्या ताब्यात जमीन आहे, तरी देखील त्या ठिकाणी पुरावा नाही, पुरावा नाही म्हणून तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय असेल, मग कलेक्टर ऑफिस असेल, विभागीय आयुक्त असेल, इथून फेटाळले जात आहेत. मग त्यांनी जायचं कुठं? म्हणून आमच्या त्यांच्या दाव्यांसंदर्भात काहीतरी ठोस निर्णय व्हावा, त्यांना ते दावे मिळावे, त्यांच्या नावाने ते प्रमाणपत्र मिळावं म्हणून आम्ही उद्या दिनांक 18/7/24 रोजी आदरणीय चेअरमन साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याकडे आम्ही ही खास मागणी करणार. तेही हेच समस्या सोडवण्यासाठी खास करून ते येत आहेत. तर त्यांना आम्ही सर्व विभागातल्या, माझ्या मतदारसंघातल्या माझ्या वनदावेदारांना त्या ठिकाणी मी बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांचे काही गावाचे वेगवेगळे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी मांडले जातील आणि तो प्रश्न साहेबांनी, कलेक्टर मॅडम असेल, तिथले प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, तलाठी असतील, यांच्यासोबत ते दुसऱ्या दिवशी 19 तारखेला बसणार आहे आणि ते लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठेतरी आपल्या वन दावेदारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचे हक्काचे दावे आहेत ते त्यांना मिळाले पाहिजे, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपण एवढ्या वर्षात, 70 वर्षात काय केलंय ते लोकांना माहिती आहे. आपण भूलथापा लोकांना देत आहेत. आत्ताही गेल्या निवडणुकी, लोकसभेच्या निवडणुकीत आपण भूलथापा लोकांना खोटं सांगून, खोटा नरेटिव्ह पसरून, खटाखट खटाखट हाणून 8,500 रुपये मिळतील म्हणून सांगून, खोटी दिशाभूल करून, भूलथापा देऊन आपण निवडणूक लढवली. आम्ही तसं अजिबात काही करत नाही, खोटं तर बोलणार नाही. माझ्या आदिवासी बांधवांना, माझ्या वन दावेदारांना कधीही मी खोटं बोलणार नाही. त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आम्ही उद्याची बैठक बोलवलेली आहे. अशा भूलथापा देण्याची सवय आपली असेल, आमची नाही. आम्ही कधीही खोटं बोलत नाही, खोटं बोलणार नाही. त्यासाठी माझ्या सर्व वन हक्क दावेदारांना माझी विनंती आहे, आपण यावे, आपले प्रश्न आपण मार्गी लागवण्यासाठी या आपल्या भारतीय आदिवासी आयोगाचे जे चेअरमन आहेत, यांच्या मार्फतीने मोदी साहेबांकडे हा प्रश्न पोचवू आणि जे काही आदिवासी भागामध्ये, सातपुड्यामध्ये जे काही वस्त्या आहेत, पाडे आहेत, अजूनपर्यंत त्या ठिकाणी रस्ते नाहीत, त्या ठिकाणी वन विभागाचा फार मोठा अडथळा आहे. त्याचे कायदे आपल्याला नडत आहेत त्या ठिकाणी. त्या कायद्यामध्ये देखील शिथिलता आणून आदिवासी भागामध्ये त्यांना मूलभूत पायाभूत सुविधा पोहोचवल्या गेल्या पाहिजे. त्यांना रस्ते, त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी त्या ठिकाणी रस्ते झाले पाहिजे, इलेक्ट्रिसिटी पोचली पाहिजे, पाणी पोचलं पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था झाल्या पाहिजे. ह्यासाठी देखील ह्या वन विभागाच्या कायद्यामध्ये काय शिथिलता आणता येईल का, ही देखील आम्ही मागणी, कारण ही मागणी आमची त्यांनी केंद्रापर्यंत पोहोचवावी आणि लवकरात लवकर आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांना न्याय द्यावा, ह्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. म्हणून कोणालाही गोरगरीब आपण भूलथापा म्हणून सांगून त्या ठिकाणी येण्यापासून आपण काहीतरी त्यांना नकारात्मक काहीतरी सांगू नये, अशी माझे या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यासाठी हे मी आज माझी मुलाखत या ठिकाणी देतोय. तरी आपण सर्व वन दावेदारांनी त्या ठिकाणी यावं, एवढी माझी विनंती आहे. धन्यवाद.